TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल. TV Bulandsena news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
1966 रोजी शिवसेना स्थापन झाली होती. या शिवसेनेचे नेतृत्व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांनी केलं होतं. त्या दरम्यानच्या राजकारणामध्ये अनेकांनी शिवसेनेना आव्हान देण्याचं काम केलं, पण त्या सर्व आव्हानाला उरून पडले ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे समस्त शिवसेना. 1966, 77, 80, 85 हा शिवसेनेचा संघर्षाचा काळ होता. या काळामध्ये शिवसेना मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर, जालना, मराठवाडा आणि मग संपूर्ण महाराष्ट्र विस्तारली गेली. तशाच प्रकारे बुलंद सेनाही आज वाढत आहे. विशेष करून जय महाराष्ट्र. नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जिगरबाज कार्यकर्ता, शिष्य आणि वाहक. मी येतो मुंबईत या माझ्या जाहीर सभेला, हे देतो तुम्हाला आव्हान. धन्यवाद.